श्रोते हो, हिंदुस्थानासाठी अभिमानाची बाब म्हणजे शिवराज्याभिषेक सोहळा, जो स्वराज्याची राजधानी असलेल्या रायगडावर पार पडला. छत्रपती शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्य निर्माण करण्यामध्ये मदत करणाऱ्या मावळ्यांसाठी सुवर्णाक्षरांनी लिहून ठेवावा असा हा दिवस म्हणजे शिवराज्याभिषेक सोहळा. कारण याच दिवशी छत्रपती शिवाजी महाराजांना राजेपद मिळालं होतं, रयतेला हक्काचा वाली मिळाला होता. राज्याभिषेकामुळं मराठी माणसांची अस्मिता जिवंत झाली. राज्याभिषेकाच्या माध्यमातून आपण स्वतंत्र आणि सार्वभौम सत्ताधीश झाल्याचं त्यांनी दाखवून दिलं. हिंदू जनतेसाठी एक स्वतंत्र राज्य आणि राजा आहे याची जाणीव करून दिली. श्रोते हो, आजच्या आपल्या लेणं संस्कृतीचं या कार्यक्रमात आपण छत्रपती शिवाजी महाराज यांच्या राज्याभिषेक दिनानिमित्त शिवराज्याभिषेक या विषयावर श्रीपाद माधव नांदेडकर यांनी दिलेली माहिती ऐकणार आहात.
आज दिनांक सहा जून दोन हजार तेवीस, तीनशे पन्नास वर्षापूर्वी श्री छत्रपती श्री शिवाजी महाराज यांना महाराष्ट्रातील किल्ले रायगडावर राज्याभिषेक झाला. त्या समारंभाचे वर्णन या ठिकाणी देऊन या थोर महान राजाला विनम्र अभिवादन करून राष्ट्रनिर्मितीच्या या कार्याला सर्वांनी वाहून घेऊया. श्री छत्रपती शिवाजी महाराज हे भारताच्या इतिहासातील अष्टपैलू व्यक्तिमत्वाचे एक राष्ट्रपुरुष होते. त्यांच्या दैदिप्यमान साहसांनी अनेक पिढ्यातील तरुणांना प्रेरणा दिली. त्यांनी आपल्या युद्धनीतीतील ज्या गनिमी तंत्रांचा अवलंब केला त्यामुळे त्यांना नेत्रदीपक विजय प्राप्त झाले आणि आपल्या इतिहास प्रवाहालाही वेगळे वळण लागले. असामान्य धैर्य, दिलदारपणा, न्यायप्रियता, स्वातंत्र्य आणि स्वावलंबनाची प्रखर आकांक्षा हा महान वारसा त्यांनी आपल्यासाठी ठेवला. पराक्रमी योद्धा आणि निष्णात प्रशासक यांच्या गुणांचा त्यांच्या ठाई मनोज्ञ संगम झाला होता. धर्मनिरपेक्ष भावनेने त्यांनी राष्ट्र घडविले. श्री छत्रपतींच्या महान ध्येय आणि त्यांचे आदर्श चारित्र्य यातून तरुण पिढीला प्रेरणा मिळेल. छत्रपती श्री शिवाजी महाराज हे आपल्या इतिहासातील एक अत्यंत धीरोदात्त असे व्यक्तिमत्व आहे. श्री छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक किल्ले रायगडावर झाला. तो दिवस शालिवाहन शके पंधराशे शहाण्णव ज्येष्ठ मासी शुद्ध तेरा वार शनिवार दिनांक सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर हा होता. महाराजांना राज्याभिषेक विधीने छत्रपतीपद प्राप्त झाले. सार्वभौम सत्व आणि स्वाभिमान व्यक्त करण्यासाठी हा सोहळा होता. या सोहळ्याचे स्मरण अखंड राहावे म्हणून महाराजांनी राज्याभिषेक शक सुरू केला. राज्यकारभारात रूढ झालेले शेकडो फारसी शब्द काढून टाकून त्यांना संस्कृत प्रतिशब्द देण्याचे त्यांनी निश्चित केले. महाराजांनी आपल्या मुद्रेची सुवर्णाची आणि तांब्यांची नाणी पाडण्यास प्रारंभ केला. प्रतिपचंद्र लेखेव ही संस्कृत मुद्रा निश्चित केली. स्वराज्याचा ध्वज भगवा ठेवला. श्री छत्रपती शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्याची उभारणी केली आणि गागाभट्टांनी या स्वराज्यासाठी सुवर्ण सिंहासनाच्या विधियुक्त प्राणप्रतिष्ठेने धर्मसिद्ध अशी राजसंस्था स्थापून महाराष्ट्रात सुसंघटित आणि राष्ट्रीय संस्कृती प्राप्त करून दिली. छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्या बुद्धियुक्ती, सहिष्णुता, शक्ती सामर्थ्याने अल्पावधीतच आर्य संस्कृतीचे पुनर्जन पुनर्जीवन केले. किल्ले रायगडावर राज्याभिषेक समारंभ एक सप्ताह चालला. दिनांक तीस मे सोळाशे चौऱ्याहत्तर रोजी या समारंभास प्रारंभ झाला आणि दिनांक सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर रोजी भल्या पहाटे त्याची सांगता झाली. गागाभट्टांच्या मार्गदर्शनाखाली भोसले घराण्याचे उपाध्याय प्रभाकर भट यांचे चिरंजीव बाळंभट उपाध्याय यांनी राज्याभिषेक विधीचे सूत्रसंचलन केले होते. राज्यारोहण समारंभ वेदमंत्रांच्या उद्घोषात करण्यात आला की त्यायोगे सृष्टीचे रक्षण करणाऱ्या इंद्र या देवतेचे गुण श्री छत्रपती शिवाजी महाराजांच्या ठाई निर्माण व्हावेत. राज्याभिषेक समारंभात सर्व वर्णाच्या लोकांना पंचामृतांचा आणि पवित्र तीर्थांचा अभिषेक करण्यासाठी मुभा देण्यात आली होती. अभिषेकाच्या वेळी आपापल्या पंथांचे प्रतिनिधी म्हणून ते लोक त्या ठिकाणी उपस्थित होते. रायगड पाहुण्यांनी फुलून गेला होता. गडाची राजबिंदी हत्ती घोड्यांनी आणि मेणे पालख्यांनी गजबजून वाहू लागली होती. महाराजांच्या कुटुंबातील सर्व मंडळी गडावर आली होती. गागाभट्टांनी महाराजांच्या राज्याभिषेक विधीसाठी स्वतः एक लहानसा ग्रंथच रायगडावर लिहून तयार केला होता. राज्याभिषेक प्रयोग हे हे या ग्रंथाचे नाव होते. गागाभट्टांनी धार्मिक विधी केले. सर्व राजचिन्हे सिंहासनाभोवती झळकत होती. सोन्याचे अनेक भाले लखलखत होते. त्यातील एका भाल्याच्या टोकावर सोन्याचा एक सुंदर तराजू झुलत होता. श्री छत्रपती शिवाजी महाराजांचा पराक्रम असा अद्वितीय आहे, तसाच तो भारतातील सामाजिक आणि राजकीय क्रांतीतील एक श्रेष्ठ आदर्श म्हणून इतिहासात कायमचा स्थिर झाला. या पराक्रमामागे श्री छत्रपती शिवाजी महाराजांनी बीजांकुरित केलेली प्रभावी संघटना आणि राष्ट्रीयत्वाची जाणीव प्रमुखत्वे आहेत. या राष्ट्रीय संघटनेला धार्मिक संस्काराने शुद्ध आणि प्रतिष्ठित करणे म्हणजे ती समाजाच्या हृदयपटलावर चिरंजीव करणे होय. छत्रसिंहासनाच्या धर्मसिद्ध प्रतिष्ठेने हिंदवी राज्यसंस्थेला सांस्कृतिक, राजकीय आणि नैतिक अथवा सामाजिक श्रेष्ठ दर्जा आणि स्थैर्य प्राप्त होण्याचे सामान्य उद्दिष्ट या राज्याभिषेकामागे होते. त्याचबरोबर वर्णाश्रम धर्माच्या आचारवैशिष्ट्यामुळे सोसाव्या लागणाऱ्या अडचणी दूर होणार होत्या. हा प्रत्यक्ष आणि फार महत्त्वाचा फायदा होता. गागाभट्टांची सूचना राज्यकारभाराच्या दृष्टीने अत्यावश्यक आणि महत्त्वाची असल्याने महाराजांच्या पत्नी काशीबाई यांच्या निधनाच्या काळातही महाराजांनी राज्याभिषेकाच्या सांगतेची सिद्धता करविली होती.
श्री छत्रपती शिवाजी महाराजांच्या मनात राज्याभिषेकाची इच्छा सन सोळाशे त्र्याहत्तरपासून येत होती. इसवी सन सोळाशे त्र्याहत्तर आणि चौऱ्याहत्तरमध्ये रायगडावरील शाळेचा अधिकारी श्री रामोजी दत्तो या सांगून महाराजांनी रत्नजडित सिंहासन तयार केले होते. दिनांक एकोणीस मे सोळाशे चौऱ्याहत्तर रोजी राज्याभिषेकापूर्वी प्रतापगड येथील श्री भवानी मातेचे दर्शन घेण्यासाठी शिवाजी महाराज रायगडावरून निघाले होते. त्यांनी तीन मण सोन्याचे म्हणजे त्यावेळी सुमारे छप्पन हजार रुपये किमतीचे छत्र देवीला अर्पण केले होते. दिनांक एकोणतीस मे पर्यंत छत्रपती शिवाजी महाराजांनी राज्याभिषेकाची तयारी तपशिलासह पूर परिपूर्ण केलेली होती. राज्याभिषेकासाठी रायगडावर ब्राह्मण आणि विद्वान भट सहकुटुंबासह सुमारे पंधरा हजार लोक खास या समारंभासाठी विविध ठिकाणाहून आलेले होते. ज्येष्ठ शुद्ध तेरा दिवस उजाडला. शनिवार या दिवशी तीन घटका रात्र उरली आणि पहाटेच राज्याभिषेकाचा विधी सुरू झाला होता. राजे सिंहासनाधिष्ठ झाले. त्यांचे मस्तकावर छत्र धारण करण्यात आले. त्यांचे तख्त सुवर्णाचे बत्तीस मण सोन्याचे होते. ते नवरत्नांनी मढवलेले होते. या इतिहास प्रसिद्ध दिवशी सकाळी आठ वाजता इंग्रज कंपनीचा वकील हेनरी ऑक्झन दरबारात आला. त्याने महाराजांना लावून नमस्कार केला, मानाचा मुजरा केला. त्यांच्याबरोबर दुभाषा नारायण शेणवी दरबारात उपस्थित होता. दरबार संपल्यावर छत्रपती शिवाजी महाराजांची हत्तीवरून मिरवणूक निघाली. श्री जगदीश्वराच्या प्रासादाकडे मिरवणूक जात असताना रस्त्याच्या आजूबाजूला जमलेल्या जनतेने त्यांच्यावर सुवर्ण फुलाची पुष्पवृष्टी केली. हा सोहळा समारंभ पाहण्यासाठी राजमाता जिजाऊ रायगडावर आवर्जून उपस्थित होत्या. आपला पुत्र सिंहासनाधीश्वर झालेला पाहण्याचे त्यांचे सुखस्वप्न साकार झालेले पाहून त्या आनंदाने द्विगुणित झाल्या होत्या. छत्रपतींचा राज्याभिषेक हा एक मोठा यज्ञ होता. यावेळी दरबारात उपस्थित असलेला हेनरी ऑक्झन यांनी इंग्रजी भाषेत श्री छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाचे वर्णन लिहून ठेवले आहे. तो लिहितो, राजे खूप देखणे आहेत. त्यांच्या चर्येवरून त्यांची बुद्धिमत्ता, चाणाक्षपणा दिसतो. त्यांचा वर्ण गौर आहे. त्यांची दृष्टी तीक्ष्ण असून नाक सरळ आणि टोकाशी बाकदार आहे. त्यांच्या दाढीस निमुळतेपणा होता. त्यांचे भाषण निश्चयात्मक, स्पष्ट परंतु जलद असे होते. त्यांनी राज्याभिषेक शक चालू केला. राष्ट्राचे भौतिक आणि मानसिक दास्य नाहीसे करून एक स्वतंत्र राष्ट्र निर्माण करण्याचा महाराजांचा प्रयत्न होता, हे अनेक त्यावेळच्या गोष्टीवरून स्पष्ट होते. रामचंद्रपंत अमात्य यांनी आज्ञापत्रात शिवकार्याचे स्वरूप फार सुंदर वर्णिले आहे. ते अभ्यासल्यानंतर छत्रपती शिवाजी महाराज यांच्या कार्याविषयी आणि त्यांच्या ध्येयाविषयी माहिती मिळते. एका समकालीनाने केलेले वर्णन या दृष्टीने हे आज्ञापत्र अत्यंत महत्त्वाचे आहे. श्री छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रचंड कार्याचे, त्यांच्या बुद्धिमत्तेचे आणि त्यांच्या मुत्सुद्दीगिरीचे वर्णन यात दिसून येते. या राष्ट्राला या युगपुरुषाने स्वतंत्र पातशाहीचे वैभव प्राप्त करून दिले आणि छत्रपती हा किताब धारण करून त्यांनी रायगडावर राज्याभिषेक समारंभ घडवून आणला.
आणि आपल्या कार्याला त्यांनी राष्ट्रकार्याचे महान स्वरूप प्राप्त करून दिले. महाराजांचे कट्टर शत्रू औरंगजेब यांचे उद्गार असे आहेत की छत्रपती शिवाजी महाराज शूर सेनानी होते. नूतन राज्य स्थापण्याचे त्यांचे महत्त्वाचे कार्य सिद्धीस नेण्यास लागणारे गुण त्यांच्याहून अन्य कोणाच्याही ठाई नव्हते. औरंगजेब म्हणतात, माझ्या प्रबळ फौजा त्यांच्या समवेत लढण्यास सतत एकोणीस वर्षे गुंतल्या होत्या, तरी त्यांची सत्ता एकसारखी वाढतच होती. किल्ले रायगडावर राज्याभिषेकासाठी येणाऱ्या पाहुण्यांची अद्ययावत व्यवस्था ठेवण्यात आलेली होती. कुठेही कुणाला कमतरता पडू नये म्हणून प्रत्येकांवर कामाची जबाबदारी सोपवण्यात आलेली होती आणि ती पण अतिशय व्यवस्थित पार पाडण्यात आली होती. राज्याभिषेकापूर्वी महाराजांनी मे महिन्यात चिपळूण येथे जाऊन तेथील श्री परशुरामांचे दर्शनही घेतले होते. राज्याभिषेकासमयी श्री छत्रपती शिवाजी महाराजांनी अनेक मुलकी, लष्करी, न्यायाधिकरणी कायदे केलेले होते. इसवी सन सोळाशे पंच्याहत्तरपासून ते इसवी सन सोळाशे ऐंशीच्या प्रारंभापर्यंत दक्षिण दिग्विजयाने स्वराज्याच्या आणखीन विस्ताराचे काम महाराजांनी तडीस नेले होते. राज्याभिषेकाच्या वेळी महाराजांनी अष्टप्रधान मंडळाची स्थापना केली होती. त्यामध्ये मोरोपंत त्र्यंबक पिंगळे पंतप्रधान, पेशवा रामचंद्र निळकंठ अमात्य, मुजुमदार अण्णाजी दत्तो सचिव सु व सुरनीस, दत्तात्रय त्र्यंबक मंत्री, वाकनीस हंबीरराव मोहिते सेनापती, सरनोबत रामचंद्रपंत त्र्यंबकजी सुमेध डबीर, रावजी निराजी न्यायाधीश आणि पंडितराव दानाध्यक्ष असे होय. राज्याभिषेकाच्या वेळी गंगासागर तलाव कुशावर्त तळे स्वच्छ सुंदर पाण्याने समृद्ध केली होती. राज्याभिषेकाकरता येणाऱ्या पाहुण्यांची आणि प्रजेची महाद्वारात रांग लागलेली होती. छत्रपती शिवाजी महाराजांना प्रत्यक्ष भेटलेल्या अनेक इंग्रज आणि डच लेखकांनी राज्याभिषेकाचे बारकाईने वर्णन केलेले दिसून येते. राज्याभिषेकांचे वर्णन तो समारंभ प्रत्यक्ष पाहणारा डच प्रतिनिधी अब्राहम फेवर याने केले आहे. तो आपल्या लिखाणात म्हणतो, राज्याभिषेकासाठी रायगडावर जून महिन्यात शेकडो ब्राह्मण आणि सुमारे अकरा हजार पाहुणे जमा झाले होते. शिवाजी महाराजांची सुवर्ण तुराई त्याने पाहिली होती. प्रत्यक्ष समारंभ कसा छानदार झाला, त्यांनी दानधर्म केला आणि विशेष म्हणजे राजमाता जिजाऊ साहेब रायगडावर उपस्थित असल्याची नोंदही त्याने करून दिलेली आहे. परकीय प्रवासी थॉमस निकोल्सन म्हणतो, आम्हाला महाराजांनी शेवटी पानाचे विडे आणि रेशमी वस्त्रे देऊन निरोप दिला. छत्रपती शिवाजी महाराजांचे नाव त्यांच्या हयातीत सर्व युरोप खंडात ख्यातनाम झाले होते. मराठ्यांच्या पराक्रमाची कीर्ती भारताबाहेरील जगा जगाला ज्ञात होण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांचे असामान्य धैर्य, साहस आणि मुत्सुद्देगिरी यांची महती याची युरोप खंडात सर्वत्र पसरली होती.
छत्रपतींच्या कुटुंबातील सर्व मंडळी गडावर उपस्थित होती. सौ सोयराबाई आणि इतर राणीवसा, पुत्र संभाजीराजे, पुत्र राजारामराजे, राजमाता जिजाऊ, येसुबाई ही मान्यवर नातलग मंडळी उपस्थित होती. राज्याभिषेकाच्या वेळी संन्यासी गोसावी यांचा योग्य तो सत्कार करण्यात आला होता. गोरगरीब तसेच कवी, भाट, कलावंत आणि गुणीजन यांनाही संतुष्ट करण्यात आले होते. राजदूत, सरदार, पदाधिकारी, मुत्सुद्दी, आप्त सेवकजन आणि अष्टप्रधान मंडळ यांना वस्त्रे, हत्ती, घोडे, पालख्या, ढाली, तलवारी, शिक्के, कट्यारी, चौऱ्या, द्रव्य मानानुसार देण्यात आली होती. राज्याभिषेकापूर्वी ज्येष्ठ शुद्ध एकादशी दिनांक चार जून सोळाशे चौऱ्याहत्तर रोजी महाराजांची सुवर्णतुला आणि इतर प्रकारच्या तुला करण्यात आल्या होत्या. राज्याभिषेकाच्या वेळी राजदरबारातील मानकरी कोणी कोठे बसवायचे याचा तपशील श्री शिवदिग्विजय आणि श्री छत्रपती शिवाजी महाराजांच्या चरित्रांची बखर यामध्ये आढळतो. इसवी सन सोळाशे सत्तेचाळीसपासून महाराजांनी स्वराज्य निर्मितीच्या ध्येयाला स्वतःला वाहून घेतले होते. विजापूरचे आदिलशाह, गोव्याचे पोर्तुगीज, जंजिराचे सिद्दी आणि दिल्लीचे मोगल बादशाह यांच्याशी सतत संघर्ष करून त्यांनी शून्यातून विश्व निर्माण केले होते. सुमारे पंचवीस हजार चौरस मैलाचा प्रदेश स्वराज्यात समाविष्ट झाला होता. साहस, रणकौशल्य, राजकारण पटुता आदी गुणांच्या बळावर या असामान्य वीराने साऱ्या भारताचे लक्ष आपल्याकडे वेधून घेतले होते. मोगल राजवटीखाली नांदणाऱ्या प्रजेला तर महाराजांच्या वीरकथा ऐकून अपार आनंद आणि कौतुक वाटत होते. कृष्णाजी अनंत सभासद यांनी राज्याभिषेकाचे फार बहारदार वर्णन केले. ते समारंभास हजर असावेत. हेनरी ऑक्झंड रायगडावर आलेला असताना तो तेरा मे सोळाशे चौऱ्याहत्तर ते सोळा जून सोळाशे चौऱ्याहत्तरपर्यंत रायगडावर राहिला होता. या कालावधीतील त्याचा पत्रव्यवहार उपलब्ध असून त्यात पुष्कळशा गोष्टी अत्यंत सूक्ष्मपणे वर्णन केलेल्या दिसून येतात. राज्याभिषेकाचे सविस्तर वर्णन त्यात आपणास वाचावयास मिळते. इसवी सन सोळाशे सत्तर ते सोळाशे ऐंशी हा किल्ले रायगडाच्या चढत्या वैभवाचा काळ होय. या काळात महाराष्ट्राचे स्वतंत्र राज्य गडावर निर्माण झाले आणि छत्रपतींच्या पश्चात अनेक आपत्तीस तोंड देऊन ते अटकेपर्यंत विस्तारले. म्हणून रायगड हे ठिकाण महाराष्ट्रातील एक धारातीर्थ, संस्कृतीचे माहेरघर आणि महाराष्ट्राचे मानबिंदू बनले आहे. जूनमध्ये झालेल्या राज्याभिषेकाची हकीकत डच कंपनीने वेंगुर्ल्याहून ऑक्टोबरमध्ये बटव्यास कळविली होती. राज्याभिषेकानंतर लेखन प्रशस्ती एक पद्धती श्री छत्रपतींच्या आज्ञेवरून बाळाजी आवजी चिटणीस आणि इतर मुत्सुद्दी मंडळींच्या विचारांनी रचली गेली होती. राज्याभिषेकानंतर महाराष्ट्रात पुन्हा अयोध्या अवतरली. न्यायाचे, सद्धर्माचे, संस्कृतीचे छत्र, सिंहासन पुन्हा प्रगटले. सारी विषण्णता, नैराश्य, दुःख लयाला गेले. साऱ्या जखमा बुजल्या गेल्या, सारे अपमान धुवून निघाले आणि सर्वत्र आनंदी आनंद झाला.
न्यायासाठी, संरक्षणासाठी, सुखदुःखे सांगण्यासाठी, हवे ते हक्काने मागण्यासाठी ममतेचे, समतेचे उदार आणि बलाढ्य सिंहासन निर्माण झाले होते. आजच्या शिवराज्याभिषेक दिनी, या सुवर्णदिनी श्री छत्रपती शिवाजी महाराजांना माझा आणि आपला सर्वांचा विनम्रपणे त्रिवार त्रिवार मानाचा मुजरा.
आत्ताच आपण लेणं संस्कृतीचं या कार्यक्रमात छत्रपती शिवाजी महाराज यांच्या राज्याभिषेक दिनानिमित्त शिवराज्याभिषेक या विषयावर श्रीपाद माधव नांदेडकर यांनी दिलेली माहिती ऐकलीत. याबरोबरच आजचा लेणं संस्कृतीचा हा कार्यक्रम संपला. पुन्हा भेट येत्या कार्यक्रमात. नमस्कार. श्रोते हो, हिंदुस्थानासाठी अभिमानाची बाब म्हणजे शिवराज्याभिषेक सोहळा, जो स्वराज्याची राजधानी असलेल्या रायगडावर पार पडला. छत्रपती शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्य निर्माण करण्यामध्ये मदत करणाऱ्या मावळ्यांसाठी सुवर्णाक्षरांनी लिहून ठेवावा असा हा दिवस म्हणजे शिवराज्याभिषेक सोहळा. कारण.